नमस्कार, माझं नाव करिश्मा माने. मानेज रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे.
आज आपण करणार आहोत घोसावळ्याची खमंग आणि खुसखुशीत भजी. तर इथे आपण काही साहित्य घेतले आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी बेसनचं, मोठ्या वाटीने एक वाटी बेसनचं पीठ घेतलं आहे. एक चमचा ओवा घेतला आहे, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट आणि थोडीशी कोथिंबीर आणि हे आपलं घोसावळ घेतलं आहे. घोसावळ स्वच्छ पाण्याने धुवून कोरड्या कपड्याने पुसून घेतलं आहे. पहिल्यांदा आपण बेसन पिठामध्ये एक चमचा लाल तिखट घालून घेणार आहोत आणि त्यानंतर हळद घालून घेणार आहोत आणि ओवा आपण हाताने क्रश करून घालून घेणार आहोत आणि त्यात आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. कोरड्या पिठामध्ये आपल्याला आधी हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडे थोडे करून पाणी घालून भजीचा आपण बॅटर तयार करून घेणार आहोत. तर इथे बघू शकता, अगदी जास्त पातळही नाही, जास्त घट्टही नाही, भजीचं बॅटर रेडी झालं आहे. आणि इथे मी बारीक चिरून कोथिंबीर घालून भजीच्या पिठामध्ये घालून घेत आहे. सर्वात पहिल्यांदा आपण घोसावळा मधून असं कट करून घेणार आहोत. घोसावळ्याची भजी आपण तीन प्रकारच्या वेगवेगळ्या स्लाइसने कट करून घेणार आहोत. इथे मी गोल साईजचा आधी पहिल्यांदा कट करून दाखवत आहे आणि त्यानंतर आता आपण मध्ये असे घोसावळ्याच्या मध्ये असे काप करून मधून असे स्क्वेअर आकारासारखे आपण असे पातळ काप करून घेणार आहोत. तर इथे बघू शकता मी कशा पद्धतीने असे काप करून घेत आहे. तर आता आपण अशाच पद्धतीने सर्व काप तयार करून घेणार आहोत आणि एक आपण स्टँडिंग लाईनच्या पद्धतीने असे काप करून घेणार आहोत. तर इथे बघू शकता, एकामध्ये दोन भाग केले आहेत आणि अशाच पद्धती तर अशा पद्धतीने आपण सर्व घोसावळे चिरून घेणार आहोत. तर इथे बघू शकता, अशा प्रकारचे मी सगळ्या वेगवेगळ्या प्रकारामध्ये चिरून घेतले आहेत. आणि आता आपला भजीच्या बॅटरमध्ये थोडं भजीचं सारण मला घट्ट वाटत होतं, तर मी यामध्ये थोडंसं पाणी घालून घेतलं आहे, साधारण 1 ते 2 चमचे एवढे. आणि परत एकदा पीठ छान फेटून घ्यायचं आहे. तर आता आपण चिरून घेतलेले जे घोसावळे आहेत ते आपण पिठामध्ये घालून छान असं तेलामध्ये तळून घेणार आहोत.
भजीसाठी इथे तेल आपलं तापलं आहे आणि गॅस आपला लो टू मीडियम हीटवर ठेवला आहे आणि आपण एक एक करून भजी सोडून घेऊया. तर इथे बघू शकता आपले भजी छान फुगले आहेत. तर भजीच्या पिठामध्ये आपण कोणतेही तेलाचा मोहन घातलं नव्हतं, तर मी इथे चिमूटभर सोड्याचा वापर केला आहे. तर आपल्या भजींना किती छान क्रॅक आले आहेत, यावरूनच आपले भजी खूप कुरकुरीत आणि खुसखुशीत झाले असतील. इथे बघू शकता तुम्ही. तर आपण प्लेटिंग करून घेऊया. तर यामध्ये मी स्टँडिंग लाईन असलेले वेगळे ठेवले आहेत आणि गोल साईजचे वेगळे ठेवले आहेत आणि स्क्वेअर आकाराचे मी भजी वेगळे ठेवले आहेत. तीन प्रकाराचे आपण चिरून घेतलेल्या भजी इथे रेडी झाले आहेत. तर बघू शकता आपली भजी खूप सुंदर अशी दिसत आहे. वरतून अगदी कुरकुरीत, आतून एकदम खुसखुशीत अशी भजी दिसत आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा.